नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. गेल्या काही दिवसांमध्ये पुसद शहरासह तालुक्यामध्ये जे अतिमुसळधार पाऊस पडला आणि वादळी वारे आले, त्यामुळे शहराचे आणि तालुक्याचे अतोनात असे नुकसान झाले. यामुळे जे जनजीवन आहे ते मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालेले आपणास पाहावयास मिळाले. आता महत्त्वाची बाब म्हणजे या वादळी वारेयुक्त पावसामुळे जे लाईनीचं विजेचे खांब आहे ते मोठ्या प्रमाणावर कोसळले. याचा परिणाम झाला असा की जे विद्युत पुरवठा आहे तो खंडित झाला आणि त्याचाच परिणाम जे शहरामध्ये होणारा पाणी पुरवठा आहे यावर सुद्धा पडला. सुमारे 3 ते 4 दिवस पुसद शहरामध्ये जे पाणी पुरवठा आहे तो झालेलाच नव्हता आणि अगदी 1 ते 2 दिवस झाले जे पाणी पुरवठा आहे तो सुरळीत झाला, परंतु त्यामध्येही अतिशय धक्कादायक अशी बाब उघडकीस आलेली आहे. आता जे पाणी आहे जे नगरपालिकेमार्फत आपल्याला पुरवण्यात येत आहे तेही पिण्याकरिता तेच पाणी हिरवट कलरचे किंवा पिवळट कलरचे आपल्याला बघाव्यास मिळत आहे आणि यामुळे जे सामान्य जनता आहे ती मोठ्या प्रमाणावर भयभीत झालेली आपणास दिसत आहे. आता त्या संबंधीचे आपल्याजवळ काही व्हिडिओ सुद्धा आहेत, आपण ते स्क्रीनवर चालवत सुद्धा आहे. आता या संदर्भात जे नगरपालिका पाणी पुरवठा विभागाचे HOD आहेत माधव पाटील साहेब यांनाही आपण कॉलद्वारे विचारणा केली की सदर विषय काय, सदर पाणी हे हिरवट किंवा पिवळ्या रंगाचे का येत आहे, तर त्यांनी असं सांगितलं की जे 3 ते 4 दिवस वातावरण खराब होतं आणि जे पूर्ण उष्ण आणि दमट वातावरण निर्माण झालं त्यानंतर त्यामुळे जे अलगल आहे म्हणजेच शेवाळ आहे जे पिवळ्या रंगाचे असते ते यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्याची वाढ झाली आणि ज्या ठिकाणी पाणी पुरवठा साठा केला जातो म्हणजेच पूस धरण ते त्या ठिकाणी याची वाढ मोठ्या प्रमाणावर झाली असल्यामुळे जेव्हा आपण लाईन पूर्ववत केली, विद्युत पुरवठा पूर्ववत केला आणि जेव्हा आपण पाणी भरलं तेव्हा ते जे क्षार आहे ते जे शेवाळ आहे या पाण्यामध्ये मिसळलं. परंतु यापूर्वी आपण जे विहीर आहे ती विहीर पूर्णपणे धुवून घेतली होती, तरी सुद्धा काही भाग काही अंश त्यामध्ये राहिला आणि त्याचेच परिणाम असे की जे आपण पुसद शहरामध्ये पाणी बघत आहे हिरवट किंवा पिवळ्या रंगाचे ते तशा प्रकारचे आलेले आहे. आता या संदर्भात मी त्यांना आणखी प्रश्न केला की हे जे पाणी आहे हे आपण पिऊ शकतो का किंवा वापरू शकतो का, कारण की जे सामान्य जनता आहे पुसदकर आहे यांच्या मनात एक अशी भीती निर्माण झालेली आहे की त्यामध्ये कोणते जनावर किंवा माकड किंवा काही विचित्र अशी घटना घडली असावी ज्यामुळे जे पाणी आहे ते हिरवट किंवा पिवळ्या रंगाचे झालेले आहे. तर यावर अतिशय सकारात्मक असे त्यांनी उत्तर दिले आणि सांगितलं की कोणत्याही प्रकारची अनुचित अशी घटना घडलेली नाही. उलट या विषयासंदर्भात जे HOD आहेत माधव पाटील यांच्या मार्फत जे पाण्याचे सॅम्पल आहे हे यवतमाळ येथे पाठवलेले होते आणि त्यांच्या मार्फत असं सांगण्यात आलं की हे अलगल आहे म्हणजेच शेवाळ आहे, यामुळे कोणत्याही प्रकारची हानी होत नाही. मग ते वासाबद्दलचं काय, जे दुर्गंध येत होती त्याबद्दलचं काय, याबद्दल जेव्हा मी विचारणा केली त्यावरही त्यांनी सांगितलं की जे वातावरण गरम होतं, उष्ण होतं, दमट होतं, त्यामुळे जे धरणामधल्या काही मासोळ्या आहे ते मरण पावल्या होत्या आणि तेच मासोळ्या मरण पावलेल्या विहिरीमध्ये आल्या असाव्या आणि त्यामुळेच शेवाळ आणि ते मरण पावलेल्या मासोळ्या यांचं मिश्रण होऊन त्याची दुर्गंधी हे पाण्यामध्ये आलेली आहे. या संबंधी नगरपालिकेमार्फत पूर्ण शहरामध्ये ऑटो लावून जनतेला माहितीही दिली की कोणत्याही प्रकारचे ते पाणी आहे ते दूषित नाही, तुम्ही उकळून गरम करून ते पाणी पिऊ शकता, पिण्यासाठी घेऊ शकता. त्या संबंधीचेही व्हिडिओ आपल्याजवळ आलेले आहे. आता सामान्य जनतेमध्ये सुमारे 2 दिवसापासून जे पिवळट हिरवट कलरचे पाणी पुरवठा होत आहे त्यामुळे भीतीचे वातावरण पसरलेले आहे. नुकतंच काहीच वेळापूर्वी आपण जे माधव पाटील साहेब आहेत यांनाही भेटलो, आता त्यांच्या मार्फत हीच आपल्याला पुन्हा माहिती मिळाली. आता आपण जे मुख्याधिकारी श्री अभिजित वायको साहेब आहे यांनाही या विषयाबद्दल चर्चा करू, त्यांच्या मार्फत जर बाईट मिळाली तर तेही घेण्याचा प्रयत्न करू. आता बघू त्यांच्या मार्फत आपल्याला काय माहिती मिळते. परंतु सर्वसामान्य जे जनता आहे यांच्या मनात जे उन्मळलेले प्रश्न आहे तेच आपण एक सॉल्व्ह करण्यासाठी आता व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. याही विषयासंदर्भात आणखी ही माहिती आपण लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या भागामध्ये घेऊन येऊ. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.